शेतकऱ्यांनो, आता पीक कर्जावर मुद्रांक शुल्क पूर्ण माफ, कर्जावर होणार बचत. शेतकऱ्यांसाठी समाधानकारक बातमी आली आहे. सरकारने शेतीच्या पीक कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क संपूर्णपणे माफ करण्याचा निर्णय घेतलाय. याची अंमलबजावणी एक जानेवारीपासून सुरू झाली आहे. या निर्णयानुसार शेती पीक कर्जाशी संबंधित विविध दस्तऐवजांवर आकारलेले जाणारे मुद्रांक शुल्क पूर्णतः माफ करण्यात आले आहे. यामध्ये पीक कर्जासाठी निष्पादित करण्यात येणारे करार, हक्क विलेख, निक्षेप, हडप, तारण किंवा तारण गहाण, हमीपत्र, गहाणखत, प्रतिभूती, बंधपत्र, गहाणाची सूचनापत्रे, घोषणापत्र तसेच त्याला संलग्न असलेल्या कोणत्याही सल्ला किंवा करारपत्रांचा समावेश आहे. यापूर्वी शेतीच्या पीक कर्जावर प्रत्येक एक लाख रुपयांमागे शून्य पॉईंट तीन टक्के मुद्रांक शुल्क आकारले जात होते. त्यानुसार दोन लाख रुपयांच्या कर्जासाठी सहाशे रुपयांचे मुद्रांक शुल्क शेतकऱ्यांना भरावे लागत होते. आता हे शुल्क पूर्णतः माफ करण्यात आल्याने शेतकऱ्यांच्या कर्ज खर्चात थेट कपात होणार आहे. राज्यभरात लागू होणारा हा निर्णय असून सर्व बँका, सहकारी संस्था आणि कर्ज वाटप करणाऱ्या यंत्रणांना तो बंधनकारक राहणार आहे. शेती उत्पादन खर्च, बियाणे, खते, औषधे आणि मजुरीचे वाढते दर लक्षात घेता हा निर्णय अत्यंत दिलासादायक असल्याचे शेतकरी संघटनांकडून सांगण्यात येत आहे.